गेल्या दहा वर्षांपासून राज्याच्या राजकारणात केंद्रबिंदू म्हणून जर कोणी समोर आला असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. म्हणजे बघा ना की भाजपची जी बीजं आहेत, जी पाया आहेत, ती गोपीनाथ मुंडे यांनी आणि प्रमोद महाजन यांनी रोवली. तिला वटवृक्षात रूपांतरित करण्यात फडणवीस अग्रस्थानी राहिलेत. अगदी ज्या पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला उमेदवार मिळणं कठीण व्हायचं तिथंही फडणवीसांनी आपल्या खेळीनं प्रस्थापित गळाला लावलेत, ज्यामुळं शरद पवारांसारखा चाणक्याला आव्हान उभं राहू शकलं. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर फडणवीस काही प्रमाणात बॅकफुटला गेल्याचं चित्र दिसायला लागलं. त्यांच्या नेतृत्वात भाजपाला तेवीस जागावरून नऊ जागावर समाधान मानावं लागलं. आता विधानसभेला फडणवीसांसाठी स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा कसोटी लागणार असल्याची आकडेवारी सध्या समोर येते. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाचा आलेख पाहिला आणि त्याचं विश्लेषण केलं तर आपल्याला काही बाबी दिसून येतात. वयाच्या बावीसव्या वर्षी nagpurचं महापौरपद, एकोणतीसव्या वर्षी आमदार आणि चौवेचाळीसव्या वर्षी मुख्यमंत्री, इथपर्यंत फडणवीसांचा राजकीय आलेख हा वरच्या बाजूनं दिसू दिसून येतो. पण दोन हजार एकोणावीस नंतर त्याला काही प्रमाणात खाली यावं लागलं. एकोणावीसच्या विधानसभेत पवारांनी फडणवीसांची केलेली पिछेहाट, नंतर महाविकास आघाडी सरकार पाडूनही उपमुख्यमंत्री पदावर समाधान आणि आता लोकसभेत घटलेल्या जागा, यातून फडणवीस बॅकफुटवर आहेत. शिवाय ज्या nagpur दक्षिण पश्चिम मतदारसंघातून येतात तिथून लोकसभेचे भाजपचे उमेदवार नितीन गडकरी यांचं मताधिक्य घटलंय, ही बाब लक्षात घ्यावी लागेल. आता ती आकडेवारी जर आपण पाहिली तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेला गडकरींना इथून जवळपास पासष्ट हजाराचं मताधिक्य मिळालं होतं, त्यात यावेळी बत्तीस हजारांनी घट झाली आहे. तर फडणवीसांनी दोन हजार नऊ साली या मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभा लढवली होती. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरेंना सत्तावीस हजारांनी मात दिली होती. नंतर दोन हजार चौदाला त्यांचं मताधिक्य अर्थातच वाढलं होतं, त्यांना अठ्ठावन्न हजारांनी विजय मिळाला होता. आता नंतरच्या काळात मुख्यमंत्रीपद भूषवल्यामुळं दोन हजार एकोणावीसची जी विधानसभा होती तेव्हा ते लाखभर मतांनी जिंकतील असा एक अंदाज लावला जात होता. त्यांच्या मताधिक्यात तेव्हा केवळ नऊ हजारांनी घट झाली असं समीकरण तेव्हा आपल्याला दिसलं, म्हणजे बऱ्यापैकी मतं त्यांना मिळाली होती. पण आता वर्तमानातलं गणित सांगतंय की फडणवीसांच्या मतदारसंघात झालेली मताधिक्यामधली घट, लोकसभेत काँग्रेसला मिळालेल्या विदर्भातल्या जागा, ज्यांनी विदर्भातल्या काँग्रेसी कार्यकर्त्याचं वाढवलेलं मनोबल, त्यांचा वाढलेला आत्मविश्वास, विदर्भात काँग्रेसला मानणारा वर्ग, या सर्व गोष्टी फडणवीसांसाठी घातक ठरू शकतात असं बोललं जात आहे.
तसंच आता काँग्रेसचा जो काही एक पारंपरिक जो मतदार आहे, जो की मुस्लिम आहे, दलित आहे, जो अगोदर काँग्रेसकडे होता, तो मध्यंतरी दुसरीकडे गेला, पण तो आता पुन्हा त्यांच्याकडे ज जातोय, असं समीकरण तरी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळालं आहे. त्याशिवाय मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना ज्याप्रमाणे टार्गेट केलं आहे, त्यातून त्यांची प्रतिमा मराठा विरोधी झाली आहे. अर्थात याचा फटका बसू शकतो. आता nagpurात मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे मराठा, मुस्लिम आणि दलित मतांची एकत्र जी मोठ होती ती आता कुठेतरी दुरावली जाणार आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो. आता हे सगळं समीकरण फडणवीसांच्या पराभवाचं कारण खरंच ठरू शकतं का? यामध्ये काही वेगळी शक्यता वाटते का की या सगळ्यांवर फडणवीस वेगळं काहीतरी डाव टाकतील? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.